पोलीस मुख्यालय मैदानावर पोलीस भरती प्रशिक्षणासाठी आलेल्या तरुणाचा मृत्यू. ग्राउंडवर प्रॅक्टिस करत असताना अचानक झाला मृत्यू. आकाश इटकर असं मयत तरुणाचं नाव. आज दिनांक 23 मे रोजी सकाळी 7 वाजेच्या दरम्यान जालन्यात पोलीस भरती अकॅडमीत प्रशिक्षण घेण्यासाठी आलेल्या 20 वर्षीय तरुणाचा अचानक मैदानावर धावत असताना मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आकाश इटकर असं मयत तरुणाचं नाव असून तो हिंगोली जिल्ह्यातील शेनगाव येथील रहिवासी असल्याची माहिती कळतीये. मागच्या 12 दिवसापूर्वीच तो जालन्यातील श्री करिअर अकॅडमीमध्ये भरती झाला होता. आज सकाळच्या वेळेला क्रीडा संकुलाच्या ग्राउंडवर धावण्याचा सराव करताना अचानक तो जमिनीवर कोसळला. त्यानंतर त्याला जिल्हा सरकारी रुग्णालयात नेला असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. दरम्यान पोलिसांकडून पंचनामा सुरू असून शवविच्छेदनाची पुढील कारवाई सुरू आहे.
सांगा सर, काय घटना घडली होती?
सकाळचा फिजिकलचा टाईम होता. पोलीस भरती प्रशिक्षण आपण घेतो. सकाळच्या मॉर्निंगचा टाईमला एक वर्कआउट असतो. पोलीस भरती करायचं असेल किंवा स्पर्धा परीक्षा करायचं असेल तर त्या संदर्भामध्ये ग्राउंड चालू असताना त्याला अचानक अटॅकचा परिणाम आता अजून काही सांगता येत नाही, पण तसं ते आल्यासारखं आपल्याला वाटतं.
त्या मुलाचं नाव काय होतं आणि किती दिवस आपण राहत होता?
तो मुलाचा प्रवेश आपल्याकडे 8/5/24ला ॲडमिशन झालं आणि आज त्याला 12वा दिवस होता आपला ग्राउंडला आणि ते अचानक पडून कोसळला ग्राउंड.
काय नाव सर त्या मुलांचं?
अक्षय, आकाश, आकाश सरनेम आकाश सुरेश इटकर नाव आहे त्यांचं.
आकाश सुरेश इटकर.
काय सर, आपलं नाव काय?
संदीप आसाराम जाधव, मी संचालक श्री करिअर अकॅडमी.